नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचाराचा धुरळा चांगलाच उठलेला असून विविध भागामध्ये प्रचाराचा शुभारंभ झाला आहे. मी आता पंढरपूरच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये आहे. 5 मध्ये मातब्बर उमेदवारांसमोर एक अपक्ष तरुण उमेदवार टक्कर देण्यासाठी सज्ज आहे. माझ्यासोबत तेच अपक्ष उमेदवार या ठिकाणी आहेत, ज्यांचं नाव नितीन पुणेकर असं आहे, ज्यांच्या घराण्याला राजकीय वारसा सुद्धा आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे ते. काय सांगाल, तुमच्यासमोर मातब्बर उमेदवार आहेत आणि तुम्ही अपक्ष उमेदवारी दिले, नेमकं ही लढाई लढण्यामागचं कारण काय?
नमस्कार, मी नितीन अर्जुन पुणेकर. मी प्रभाग क्रमांक 5 ब मधून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मी बघतोय बऱ्याच वर्ष झालं की जेवढे पण इलेक्शन झालेत पाठीमागं तेवढ्या सगळ्यामध्ये मी सहभागी होतो आणि बऱ्याच जणांना निवडून दिलं. आणि 1991 साली माझे चुलते पांडुरंग पुणेकर हे फक्त अवघ्या 14 मतांनी पडले होते, त्यामुळं आम्हाला राजकीय वारसा आहे. आणि निवडून गेलेले उमेदवार हे निवडून जातात आणि नंतर 5 वर्षांनीच येतात आणि प्रश्न जसेच तसेच आहेत वार्डातले. त्यामुळं मी ह्यावेळेस ठरवलं की आपण स्वतःच उभं राहायचं आणि वार्डातले सगळे प्रश्न सोडवायचे.
तुमच्या प्रभागामध्ये काही प्रलंबित प्रश्न आहेत, तुम्ही आता उल्लेख केल्याप्रमाणे जे निवडून आले लोक त्यांनी त्या नगरसेवकांनी कामं केली नाहीत, नेमकी कुठली कुठली कामं प्रलंबित तुमच्या?
प्रामुख्यानं आपल्या देवळाकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे, अंबाबाई पटांगणापासून जाणारा, तो मी बघतोय तसा जसाचा तसा आहे आणि धुळीचा प्रश्न कायम तसाच आहे. ह्या भागामध्ये धुळीचं साम्राज्य खूप आहे आणि वारकरी संप्रदाय इकडं भरपूर असल्यामुळं इथं एकही मुतारी स्वच्छ नाही आणि पूर्ण घाणीचं साम्राज्य भरपूर आहे. म्हणून मला इथल्या प्रभागातल्या लोकांनीच सांगितलं की आता तूच उभा राहा आणि हे सगळे प्रश्न मार्गी लाव.
तुमच्यासमोर मातब्बर उमेदवार आहेतच, परंतु तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे जर जनतेनंच तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगितलं असेल, सजेशन केलं असेल, तर या तुमच्या भागातील प्रभागातील मतदारांना नेमकं आवाहन काय कराल?
जनता जनार्दन आहे आणि जनतेनं जर मनात आणलं तर एक चहावाला पंतप्रधान होऊ शकतो, तर एक दूधवाला नगरसेवक का होऊ शकत नाही? जनता मला नक्कीच संधी देईल आणि जनतेला माझं आव्हान आहे की जनतेने मला एक वेळ संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनेच करेन.
नितीन पुणेकर यांनी एक अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडं म्हणजे मुद्द्याकडे लक्ष वेधलं. एक चहावाला पंतप्रधान म्हणजे आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे चहा कॅन्टीन चालवत होते असं बोललं जातं. त्याच पद्धतीनं नितीन पुणेकर यांच्या घरामध्ये दुधाचा व्यवसाय आहे, दूध पिशवी विक्रीचा. त्यामुळं त्यांनी या ठिकाणी जो विश्वास व्यक्त केला आहे हा विश्वास निश्चितच एका तरुणाला साजेसा, एका अपक्ष उमेदवाराला साजेसा विश्वास आहे. मतदारांनीच आता काय तो निर्णय घेणं उचित ठरणार आहे? पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.